अरिहंत उद्योग समूहाकडून शेकडो कुटुंबाला आधार, चेअरमन अभिनंदन पाटील यांची माहिती. अरिहंत क्रेडिट सोसायटीची 35वी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. बोरगाव येथील श्री अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष दिवंगत रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्रात बरोबरच धार्मिक व सामाजिक कार्याला बळ दिलं. आरोग्य, शिक्षण, संस्कार, संस्कृती या अन्य क्षेत्रात त्यांचं योगदान मोठं आहे. त्यांची शिकवण लक्षात घेत संस्था आजही शेकडो कुटुंबाला आधार देत चांगल्या पद्धतीनं चालवते. संस्था चालवत असताना लोकहितासाठी विशेष प्राधान्य देत असल्याचं मत अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मल्टीस्टेट या संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी व्यक्त केलं. येथील अरिहंत सभागृहात आयोजित संस्थेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पार्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी अहवाल वाचन करताना अभिनंदन पाटील यांनी 17,946 सभासद, 6 कोटी 36 लाख 22 हजार भागभांडवल, 94 कोटी 91 लाख 45 हजारांचा निधी, 1458 कोटी 7 लाख इतके ठेवी, विविध ठिकाणी 23 कोटी 55 लाखांवर गुंतवणूक, 1098 कोटी 29 लाखांवर कर्ज वितरण, 14 कोटी 76 लाख नफा झाल्याचं सांगितलं. अरिहंत संस्थेचे सीईओ अशोक बंकापूर यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचं वाचन करून मंजुरी मिळवली. याप्रसंगी अभिनंदन पाटील यांच्या हस्ते बाळासाहेब चौगुले, शरद सातपुते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निपाणी भागचे युवा नेते श्री उत्तम पाटील म्हणाले की कर्नाटक व महाराष्ट्र राज्यात अरिहंत संस्थेनं सर्वसामान्य सभासद व शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध ठिकाणी शाखा सुरू केल्या. आगामी काळात अरिहंत हॉस्पिटलचं विस्तारीकरण होणार आहे. अरिहंत शिक्षण संस्था, सुतगिरणी, दूध डेअरी, प्राथमिक कृषी संघ यांच्यामार्फत सर्वांना आपण योग्य सेवा देतोय. लवकरच गोवा आणि महाराष्ट्र राज्यात आणखी 10 शाखा विस्तारित करण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, बाळासाहेब पाटील, दिलीप पठाडे, सिद्धांना नगनूर, सतीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्ष भारती वसवाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील, सुजय पाटील, निकू पाटील, शीतल नांगनुरे, इंद्रजित पाटील, बाळासाहेब पाटील, संजय देसाई, अप्पासाहेब पाटील, अरुण निकाडी, आनंद गिंडे, ज्योतिराम यादव, निवास पाटील, अशोक आर्गे, नगरसेवक दिलीप पठाडे, सुदर्शन खोत, संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील, सीईओ अशोक बंकापुरे यांच्यासह सर्व संचालक, हितचिंतक, ठेवीदार, सभासद, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष हंसनाळे, रावसाहेब सावंत यांनी केलं. आभार अभयकुमार मगदुम यांनी मानले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.